हाय फ्रेंड, कशा आहात? बघा, छान मी नवीन नाश्ता घेऊन आले मुलांच्यासाठी. हेल्दी अँड झटपट होणार आहे ना. भिजवायचं कारण आहे ना, म्हणजे रात्री भिजवायची गोष्ट पण नाही आहे, काही नाही, झटपट होतं पटकन. बघा, मी बटाटा शिजवून घेतला आहे, दोन बटाटे शिजवून घेतले आहेत, त्यातलं मी एक बटाटा घालणार आहे. आणि हे बघा, तांदूळ मी दहा मिनटापूर्वी फक्त पाण्यात घालून ठेवलेलं होतं. आणि आता आलं आणि लसूण घेतलेलं आहे बघा. आणि इथं मी एक म्हणजे काचेचं बाऊल घेतलेलं आहे बेटर केलेलं काढायला. बघा, फक्त आपल्याला बटाटा तेवढा शिजवून घ्यायचा इथं, बाकी काही प्रोसेस करायची नाही आहे. मग आता मी आलं आणि मिरची आणि बटाटे घातले मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे आपण दहा मिनटापूर्वी पाण्यात घातलेलं तांदूळसुद्धा ह्यामध्ये ॲड करायचं आहे थोडं थोडं आणि मिक्सरला लावून घ्यायचं आहे. सेम प्रोसेस राहिलेलंसुद्धा बॅटरचं आपण करून घ्यायचं आहे. बघा किती छान असं मऊ, एकदम लोण्यासारखं मऊ असा बेटर तयार झालेला आहे आपला. आणि झटकीपट होतं हे. मुलांना जर नाश्त्याला हवं असेल तर सकाळी गडबडीच्या वेळीसुद्धा फक्त चवीनुसार मीठ तेवढंच घालायचं आहे यामध्ये, बाकी काही ॲड करायचं नाही. आणि जर तुम्हाला हवं असेल तर शिमला मिरची, टमॅटो, कांदा, गाजर तुम्ही ह्यामध्ये ते काहीही घालू शकता, तरी छान लागतं ते, खूप छान लागतं. फक्त मी पाच मिनटं झाकण ठेवून दिले तवा गरम होईपर्यंत, नाही ठेवलं तरीही चालतं. बघा आता छान आपण तवा गरम करून घेतला आणि तेलसुद्धा लावून घेतले. आता बघा आपण थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे. मोठं केलं तरी चालेल आणि छोटं ठेवलं तरी चालतो डोसा. आणि हलक्या हातानं फक्त त्याच्यावर आपण हलक्या हातानं फिरवून घ्यायचं, जास्त दाब द्यायचं नाही आहे. आणि घालताना डोसा घालताना मीडियम फ्लेम ठेवायचा आहे आणि मग घालून झाल्यानंतर आपल्याला थोडासा हाय करायचा आहे. बघा किती छान खरपूस रंग आलेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच छान नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. बघा मी परत दुसरा एक दाखवते तुम्हाला घालून. खूप छान सॉफ्ट आणि मऊ होतात, जरासुद्धा कडक होत नाही, एकदम मऊ होतं. भले तुम्ही ते सकाळी आठ वाजता केलात आणि संध्याकाळी जरी खाल्लात तरी ते तुम्हाला मऊच राहणार. खूप छान लागतं हे, भन्नाट आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बघा किती छान मऊ झाले, मी दाखवते सुद्धा तुम्हाला. बघा एकदम मऊ, जसं की मुलांना आवडतं तसं लहान मुलांना तर एकदम सोपं आहे हे देण्यासाठी. आणि बटाटा असल्यामुळं वेट वाढीसाठी चांगला आहे मुलांच्यासाठी, तुम्ही नक्की देऊ शकता मुलांना हे करून. बघा किती छान झालेला आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांना.